Hello everyone and welcome to Baby Viraj channel. तर इथे मी बनवलेला आहे बीटरूटचा ज्यूस. एकदम हेल्दी आहे, खूप महत्त्वाचा आहे आणि शरीरासाठी तर खूप बेनिफिट्स आहे. कसा बनवायचा बघूया आपण. यासाठी मी दोन बीटरूट घेतलेले आहेत आणि कुठल्याही सीझनमध्ये हे बाजारात अवेलेबल होतात. तर हे आपल्याला व्यवस्थित साल काढून याचे आपण जसे बटाट्याचे काप करतो थोडेसे जाडपैकी तसे मी काढलेले आहेत, कापून घेतलेले आहेत आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवणार आहे. तुमच्याकडे ज्युसर असेल तर गुड, तुमच्याकडे ब्लेंडर असेल तर चांगलं आहे आणि जर तुमच्याकडे दोन्ही नसतील तर आपण इडलीचं बॅटर ज्याच्यामध्ये वाटतो ना ते भांडं घ्यायचं आहे मिक्सरचं आणि त्याच्यामध्ये आपण हे टाकणार आहोत. मीही तेच करते आहे. मिक्सरचे भांडं ज्याच्यामध्ये आपण इडलीचं बॅटर किंवा इडलीचं बॅटर बनवतो त्याच्यामध्ये मी हे घेतलेलं आहे आणि आपल्याला हे हाय स्पीडवर आपण याला दळून घ्यायचं आहे. जसं जसं तुम्ही दळायला सुरुवात कराल हे बारीक व्हायला सुरुवात होईल, याचं ज्यूस खाली खाली बनायला सुरुवात होते. जर तुम्हाला असं वाटलं की तुमचे बीटरूट थोडेसे सुकलेले आहेत कारण की उन्हाळ्याचे दिवस आहेत, तर त्यामुळे तुम्ही काय करू शकता, थोडंसं पाणी टाकू शकता. आता हे बीटरूटचं ज्यूस झालेलं आहे, आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर साधी आपली जी चहा गाळायची गाळणी असते ना ती तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्याबरोबर तुम्ही हे व्यवस्थितपणे गाळून घेऊ शकता. तर आता याच्यामध्ये खूप सारे बेनिफिट्स आहेत. कोणकोणते बेनिफिट्स आहे मी तुम्हाला सांगते. जर तुमचं ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम असेल, तुमचं लो ब्लड प्रेशर असेल त्याच्यासाठी इम्प्रूव्ह होतं. कोलेस्ट्रॉल तुमच्याकडे बॅड आहे, खूप जाडे आहात तुम्ही, तुमचं जर एक्सरसाइजचा स्टॅमिना नाही आहे, थोडं काम केलं की लगेच थकतं माणूस, मग अशासाठी तुम्ही जर हे ज्यूस पिलं तर तुमचा स्टॅमिना वाढवण्याचं काम करतं. त्याचबरोबर तुमचे मसल स्ट्रेंथ किंवा हार्ट फेलियर, तुमचा हार्टचा प्रॉब्लेम आहे, श्वास घ्यायला त्रास होतो, तर हे ड्रिंक तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला जर वेट गेन करायचं आहे किंवा वेट लूज जरी करायचं आहे तरीसुद्धा तुम्ही हे हेल्दी वेट गेनसाठी म्हणजे चांगल्यासाठी तुम्ही किंवा लो जरी असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. प्रेग्नेंट लेडीज असतात ज्यांच्यामध्ये आयर्न डेफिशियन्सी असते ते सुद्धा याचा वापरू शकतात. तर असे खूप सारे बेनिफिट्स आहेत, ते नक्की बनवा आणि कधीही कुठल्याही सीझनमध्ये तुम्ही हे प्यायला सुरुवात करा. आवडला व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू